युट्यूब चॅनल आहे ना, युट्यूबला टाका, म्हातारा जळालं पाहिजे.
हा.
आई बाप ही बघत होती आता पोरच बघते, त्याच्यामुळे आता चॅनल युट्यूब सगळं बघ.
हा हा
युट्यूबला टाकल्यावर सगळी दुनिया बघेल.
म्हणजे मी काय तुझी पसंती आहे बरं मुडदे. बघितलं का, दिवस लागलाय मावळायला, म्हातारा लागलाय खवळायला. हा हाय का नाही?
तो का मजा बघितली
असू दे असू दे. ए पोरीनो, ए मी कॉलेजला होते ना त्यावेळी मला चांगली चांगली स्थळं येत होती, चांगल्या चांगल्या जागा येत होत्या. कसलं पण स्थळ आलं की मी आमच्या पप्पांना सांगायचं, पप्पा पोरगा कसा पाहिजे? पप्पा म्हणायचे कसा पाहिजे? मी लगेच सांगायचं, पप्पा पोरगा परमनंट पाहिजे, चाळीस पन्नास हजार पगार पाहिजे, पुणे मुंबईला सोलापूरला फ्लॅट पाहिजे, पोरगा एकटा पाहिजे, गावाला भरपूर जमीन पाहिजे, घरची सगळी मेलेली पाहिजे.
तुला काय करू करू काय?
तेच पप्पा म्हणलं आमचं. पप्पा म्हणलं अगोदर सगळं वाटोळं करून निघाली, हा तुला काय खंडोबाची जत्रा झाली कापायची आहे का? त्या शोधा शोधीत मावशी माझं हे वय झालं. आणि शेवट आमच्या पप्पाने हे त्यांच्या पाहुण्यातलं हुडकून आणलं. पप्पा म्हणले आता एवढाच बुवा शिल्लक राहिलाय गावात, घे हे द्यावं चालवून. ए हे आमच्या पप्पाची पसंती आहे बरं का मावशी, माझी नाही. आई बापाने बरं नाही केलं ग भया, आई बापाने बरं नाही केलं ग भया, मला म्हातारे नवऱ्याला दिला.
वा.
आई बापाने बरं नाही केलं ग भया, मला म्हातारे नवऱ्याला दिला.
आई
आई बापाने बरं नाही केलं ग भया, मला म्हातारे नवऱ्याला दिला. आई बापाने बरं नाही केलं ग भया, मला म्हातारे नवऱ्याला दिला.
आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हातारे नवऱ्याला दिला.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हातारे नवऱ्याला दिला.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग भया, मला म्हातारे नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग भया, मला म्हातारे नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हात काढ की मुडद्या, तो बघ म्हणतोय राहू दे, अजून लग्न लागायचंय त्यावर.
त्याच्या आधी चालू असते मोबाईल.
अगोदरपासून ओळख नाही.
मोबाईलवर चालू असतो. हा ए मी म्हणलं ह्याच्यावर मुर्द्यावर लगीन करावं, हे जे रेंज गेली आहे हे जे पूर्ण रेंज आहे अजून चांगली चांगलं रेंज मध्ये आहे.
रेंज आहे.
हाय का नाही? ए असू दे असू दे. आज इथं आपल्या खंडोबा देवाच्या मंदिरासमोर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन केले. ए या मोफत विवाह सोहळ्यामध्ये लग्न फक्त आमच्या दोघांचीच लागणार. आता जी तरुण मंडळी लग्नाच्या शोधात आहेत त्यांनी पोरांनो तपास काम चालू ठेवा. तरुण मंडळ दोन हजार अठ्ठावीस पर्यंत लग्नाचे प्रयत्न चालू ठेवा. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तुमचं जुळलं जमलं तुमचं भाग्य, नाही जमलं पोरांनी टेन्शन घ्यायचं नाही. का? कारण दोन हजार अठ्ठावीस ला नाशिकला कुंभमेळा भरणार आहे. कुठंच काय जमायचं दिसेना, सरळ आपली एक भगवी लुंगी आणायची, बम बम बोले आणि आपलं जायचं. जाऊ दे वाळूजवरनं दोन टेम्पो भरून. काय गावात ठेवून पण यांचा उपयोग नाही मावशी, हाय का नाही? बापाने ठरवलं तर याचं ठरलं ना, हे कुणाची पळवून आली ना, हे लोकांच्याच वरातीत नाचायच्या कामात आहे. त्यामुळे आमच्या लग्नात कुणी गडबड गोंधळ करायचा नाही. तरुण मंडळ, लांब बसलेले पाहुणे मंडळी, कुणाला अक्षता मिळाले नसतील खडे माती काय मारू नका. पाहुणे मंडळीची जेवणाची व्यवस्था दुपारी एक वाजल्यापासून मंदिराच्या समोर चालू होती. सर्वांनी जेवण करून घेतलंय, आता कुणी जेवण मागायचं नाही.
नाही.
त्याहून महत्वाची सूचना, जेवण जरी लग्नाच्या अगोदर झालं असलं मावशी तरी लग्नाचा आहेर मात्र बाकी आहे बरं का. आहेर केल्याशिवाय कुणी घरी जायचं नाही, याची नोंद घ्यायची. बाबा बाबा येताना माझं लग्न लावा,
बाबा ओ बाबा येताना माझं लग्न लावा.
बाबा
बाबा ओ बाबा येताना माझं लग्न लावा.
येताना माझं लग्न लावा,
येताना माझं लग्न लावा.
येताना माझं लग्न लावा.
येताना माझं लग्न लावा. बाबा ओ बाबा येताना माझं लग्न लावा. बाबा ओ बाबा येताना माझं लग्न लावा.
हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा.
हळदीने उठा.
काय सांगायचं मावशी तुम्हाला, मी एवढी गोरी पान नक्षत्र आणि चंद्राचे कोर, हाय का नाही आजी?
हाय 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 हाय.
हाय का नाही? एक नंबर मी. हा, मी एवढी गोरी पान नक्षत्र आणि चंद्राचे कोर, आणि आमच्या वडिलांनी हे म्हशीचं रिडकू बांधलं माझ्या गळ्यात. तर काय करायचं मावशी, पदरात पडला आणि
पवित्र घडलं.
पवित्र घडलं.
ए आपल्या बायकांचा जन्मच असा आहे का नाही? कसलं बी पदरात पडलं तरी आपल्याला सांभाळून घ्यावं लागतं. कसलं पण, कसलं पण, कसलं पण, कसलं पण.
कसलं पण बदलायचं लायसन ह्या जाती नाही, आपल्याला नाही. आपल्याला मोकळं आरक्षण, महिलांना एवढे टक्के आरक्षण, महिलांना तेवढे टक्के आरक्षण. पण इथं बसलेल्या माता माऊलीपैकी कोण एखादी अशी आहे का की जिनं लग्न झाल्यापासून नवऱ्याची चापट सुद्धा खाल्ली नाही? कोण आहे का? आहे का कोण? हात वर करा. हा, एक, दोन.
बाकी सगळ्यांनी खाल्लाय.
हे पोरीनो, तुमची लग्न झाले नाही, खाली बसा. तुम्हाला बळ म्हणलं तरी कोण मारायचं नाही. आता पोराशी पोरी मिळणार ती मारते कुठली? हो. हे दोन हजार आठ दोन हजार सालाच्या आधीचा लॉट आहे, तोच हात वर करणार. दोन हजार पासून पुढचा लॉट हात वर करणार नाही. हाय का? असं ए दोघींनीच हात वर केला.
बाकी सगळ्यांनी खाल्लाय मार.
Bye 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 bye.
आता ही बी खाते आहे मार.
पोट भरून.
उभे राहिलेली बी खाते बाबा म्हणते.
बघितलं का?
मार चालायला
हा, बघितलं का?
द्या की एक तडका लागला आता.
हा,
खाते खाते आले ते गायला.
गायलाच आली तिथे. बघितलं काय बाय करायचं म्हणजे तुमच्यागतच माझ्या बी नशिबाला पडलं वाटतं. हा, पण असू द्या, तुम्ही काळजी करू नका. काय करा, मी आज इथं मुक्कामी थांबते. उद्या सकाळ काय करते, एक एक टोनगा उचलते आणि कॅनल मध्ये नेऊन बुडवून आणते. हा, बाबा हो बाबा, येतन माझं लग्न लावा.
बाबा ओ बाबा, यंत्रणा माझं लग्न लावा. बाबा ओ बाबा, यंत्रणा माझं लग्न लावा. यंत्रणा माझं लग्न लावा.
माझं लग्न लावा.
यंत्रणा माझं लग्न लावा.
बाबा हो बाबा.
बाबा ओ बाबा, यंत्रणा माझं लग्न लावा.
कारभारी, अय कारभारी, होय व, अय शिक्षक, होय व,
बोला की.
होय.
अय कारभारी,
कारभारी झोपलं काय?
ती म्हशीचं रूप गोष्ट.
होय
म्हशीचं रेडकू करतोय.
मुडद्या लग्नात झोपू नकोस. हा, बघितलं का? चालू लग्नात झोपते, डोळं उघडं ठेवून झोपते. हा, लग्नात झोपू नये कारभारी, तुम्हाला किती वेळा सांगितलं. हा, इथं तरण्या तरण्या पोरांची लग्न होईना, पोरासनी झोपा लागना. त्या बारा वाजेपर्यंत पोरं धडपडते त्या.
तुझ्या बापाला जावाय मिळालं तू सांगू नको.
माझ्या बापाला मिळाय तुझ्यासारखा जावाय कोणाचा, तुझ्यासारखा कोणाचा जावाय मिळाय? मी पोराचं सांगते. हा घ्या, हा माझं लय नशीब चांगलं. हा, जाताना याला घेऊन जाते, मला बी रोज बदलू बदलून कटाळा आलाय. हाय.
का नाही? एकच फिक्स करते. हा, ह्याला मेला म्हणजे म्हातारी वरडल हाय का नाही? ए असू दे, लग्नात झोपू नये. इथं तरण्या तरण्या पोरांची लग्न ठरणार, पोरासनी झोपा लागना. त्या बारा वाजेपर्यंत पोरं धडपडते, ती झोप नाही. बारा वाजता एखाद्या नटीचा फोटो मोबाईल मध्ये बघते, ते उशाला घेते, ते झोपते. एवढे बेकार कंडिशन चालले पोरांचं.
हो.
हा, एक काम करा, इकडे जवळ आहे, रेंजमध्ये या, लांब, हा हळूच, भ्याच वाटते. हा हा हो की, काय बाई अवघडच आहे. हा,
फुल रेंज.
तरण्यांचं खंदिली जायला लागले तरी ह्याचा भडकायला लागले. हा, ए असं आता कळलं.
टावर चढायला
असं ते कारभारी कारभारी. मी म्हणलं माळकरी आहे बरं असं
डेअरिंग बाजला पण माळकरी.
नाही नाही, माळकऱ्याला कशाला नाव ठेवते? तुमच्या वयाला नाव ठेवते. माळकरी चांगलंच असते सगळे. एक काम करा, हिथं बसलेत का नाही? हिथं बसलेत ते सगळे माझे पाहुणे मंडळी. हिथं बसलेले माझे पाहुणे मंडळी. आणि जेवण करून घरी झोपलेत का नाही ती तुझी पाहुणे मंडळी.
नाही नाही, आपलं खायला तुझं.
हे जी पाहुणे सगळे असले खायला सगळे द्या आधी, बाजाराला कधी कधी.
ही माझा आहे.
होय का? मग एक काम करा, ह्यांच्यासाठी एक चांगलं नाव घे बघू आता.
हा हा
नाही तुम्ही घ्या.
मोहोळच्या स्टँडवर उभी होती बस, यमुनी पंढरपूरची मस.
बघितलं का? ह्याच्यामुळे हेच ती मान पहिला द्यायचा नाही. हा, चांगलं नाव मान घ्या दिला, चांगलं तुला नाव घ्यायचं तुम्हाला मग
बायकोला काय तर आता म्हशीचे काय पैसे दिले, म्हशी काय दिले.
होय बरोबर असं. मी ह्यांचं नाव चांगलं घेते आहे का? हो.
तसले बी चालतंय मला.
हा.
समोर होती देवळी, समोर होती देवळी, त्यात होता पेढा. समोर होती देवळी, त्यात होता पेढा. मी पंढरपूरची म्हैस, तो वाळूंचा रेडा.
मला चालतंय.
हाय का नाही? हा बरं असू द्या. पिक्चर मधलं घेऊ का? फिल्मी स्टाईलचं चांगलं घेते की नको, घेते की घेते की.
या.
आत्ताशी तुम्ही रेंजमध्ये यायला लागलाय, घेते चांगलं नाव. हा बाय मोठ झालं की खांद्यावर हात टाकतोय. असं चांगलं घेते पिक्चर मधलं नाव. शांत उभं राहा तुम्ही. हा हा शांत उभं राहा, चांगलं नाव घेते. समोर होती देवळी, त्यात होती मिरची. समोर होती देवळी, त्यात होती मिरची. हे माझा परशा आणि मी हे आरची.
ना बघ. हाय की दिसतोय की परशात चांगलं. हा हाय का नाही परशात दिसताय की चांगलं तुम्ही? हा लगेच असो का?
दुसरं घे म्हणतो.
हा दुसरं घेऊ का चांगलं? एक चांगलं नाव घेते त्यांचं आहे का? समोर होती दिवळी त्यात होती खिसणी, समोर होती दिवळी त्यात होती खिसणी. आमचं कारभारी गेलं संडासला, काळ्या डुकराने दिली ढोसणी. तिकडे हा कारभारी ए ऐका कारभारी ए तुमच्यापेक्षा तुमच्यापेक्षा की नाही मला हे महाराज लय आवडले. हा ते आमच्या पप्पानं आणलं का नाही तुला हुडकून म्हणजे पप्पा म्हणला पप्पा म्हणला मिळायला झाले कर ह्याच्या बरं चल.
कुठलं मिळते ते?
हा एंगेज आहे का? बुकिंग आहे? अगं बाई बरं मुर्दे तूच फ्री गावला सारख्या गावात मला.
ते कशी वाटेल?
हा असं असं मी चांगलं नाव घेते महाराजांचं. काय नाव आहे महाराजांचं? नवनाथ महाराज. नवनाथ महाराज तुमचं नाव चांगलं घेते, टेन्शन घेऊ नका. ए नवनाथ महाराजांचं नाव आहे का? रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, आणखी त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी, काढते पदर घालते वारा, व्यापाऱ्याच्या घेते हांडा, पाणी भरते गंगच, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात चौकटी, सात चौकटी आत पलंग, पलंगावरती गादी, गादीवरती उशी, उशीवरती बशी, बशीत होता कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी. आमचं कारभारी गेलं काशी, म्हणून नवनाथ महाराजांच्या नावाने धरते येणारी आषाढी एकादशी. आहे का नाही? घेतलं का नाही चांगलं नाव? हा
तुला जोडच नाही नाव घ्या.
हाय का नाही? इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ऐका ते नवनाथ महाराजांचं नाव घेतलं की हे रागानं बघायला लागले. हे तुमचा मित्रच आहे का?
तर तर त्यांची साखळीचं मैत्रीच आहे ते म्हाताऱ्याचं.
मेवना आहे का? भाव आहे का? ए बा भावाचं नाव चांगलं घेते बाई. ए बा हा नाही नाही चांगलं घेते भावाचं नाव.
भाऊ पाटील का आपण चांगली केली.
तुमचं मेवना आहे ना, मग चांगलं घेते दादाचं नाव आहे का नाही? काय नाव आहे तुमचं महाराज? राजेंद्र. वा वा राजेंद्र महाराज तुमचं नाव चांगलं घेते ऐका.
वा
हे बाबळीच्या झाडाला बांधते कोकरू, बाबळीच्या झाडाला बांधते कोकरू. राजेंद्र दादा तुम्ही माझ्या जीवाचं पाखरू.
वा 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 पाखरू.
घेतलं का नाही बाबाचं नाव चांगलं? हा ए आता काय करते माहितीये का, ज्यांच्या माध्यमातून हे येण्याचा योगायोग आला त्यांचे परममित्र असणारे आमचे ज्ञानेश्वर महाराज आहे का नाही? ज्ञानेश्वर महाराजांचं एक नाव चांगलं घेऊ का? रागावणार नाही ना तुम्ही? घेऊ का?
सगळं का?
हे सगळ्या गावात
मोडदा बघितलं का म्हणतो सगळ्या बसलेली की काकड्यापर्यंत तेच करू का? होय रे. हा हे ज्ञानेश्वर महाराजांचं एक नाव चांगलं घेते आहे का?
माझ्यावर एवढं प्रेम करते म्हणजे तुला कशाला आलो?
हा तुझ्यावर मी प्रेम करते, गावाचे नाव घ्या.
हो हो.
बघ आहे बरं मुडदा हुशार दिसतंय म्हातारा बाई. हा, असं दे असं दे. हे एक शेवटचं घेते ज्ञानेश्वर महाराजांचं, तेवढं चांगलं घेते आहे का नाही? त्यांनी तर मुर्दे आपलं जमिवलं, नाही तर मी आता आलं नसते तर मी काय खांबावर लगीन लावलं असतं.
एवढी तर बसते.
नाही नाही, ज्ञानेश्वर महाराजांचं तेवढं घेते, चांगलं नाव घेते.
सगळ्यांनी
ज्ञानेश्वर महाराज तुमचं नाव ऐका. समोर होती निवळी त्यात होती विट्टी, समोर होती निवळी त्यात होती विट्टी, ह्या तिघांना देते सोड चिट्टी आणि आमच्या ज्ञानेश्वर महाराजांना मारते मिट्टी.
शाबास.
हाय का नाही चांगलं नाव?
तिला कशामुळे म्हणलं तेवढ्यासाठी सगळे ही बसले.
रागावलं रागावलं बरं असू दे, नाही घेत कुणाचं आता, आता कुणाचंच घेत नाही.
नाही नाही,
जाऊ तिकडे बाई, तुम तुम्ही तुम्ही लगेच रागावताय म्हणून घेत नाही, नाही तर मुर्दा आत गेलो मला मारेल.
अरे आता तुझ्या टाईम
हाय का नाही? हाय का नाही? काय करूया, पाया कसं पडायचं माहितीये का? आहिराच्या पाकिटावरचं नाव वाचायचं, पाया पडायचं. मोकळं कुणाच्या पाया पडायचं नाही. नाव वाचायचं पडपाया, नाव वाचायचं पडपाया, नाव वाचायचं पडपाया. ज्याचा आहेर असेल त्याच्या पाया पडायचं, ज्याचा नसेल त्याच्या बघू मोहोळच्या पुलाखाली गाठ पडली. हाय का नाही? त्यासाठी काय करू?
बापू मोठे डॉक्टर जाधव वस्ती यांच्याकडून दोनशे रुपयाचा आहेर आलेला मंडळ त्यांचा आभार आहे.
टाळ्या माझ्या पाहुण्यांचा आहेर आहे,
चांगला वशील आहे त्याची.
माझ्या पाहुण्यांचा आहे मुर्दे.
चांगला गोष्ट.
तुझ्या पाहुण्यात
तुझी पाहुणी सगळी खाऊन झोपली घरात, चपाती आणि बटाटा.
होय.
आहे का नाही? हे एक काम करा, माझी पाहुणे आहेर करणार, टेन्शन घेऊ नका.
हॅलो.
हा हा काय करू, हिथनं सगळ्यांच्या पाया पडूया आपण, आहे का नाही? जागेवर जाऊन पाया पडायला नको का? म्हातारी आली जाऊया का जागेवर?
कुमार आबा मोठे शंभर रुपये आणि शहाजी बळीराम मोठे एकावन्न रुपये मंडळ त्यांचा आभार आहे.
हा हा एक काम करूया, इथनं सगळ्यांच्या पाया पडू.
दोघांच्या पडत.
नाही नाही, तुम्ही पडायचं, माणसाच्या पाया पडा.
अहो पब्लिकच्या पाया पडा.
हा निम निम द्या, निम निम घ्या. नाही निम निम घे बाबा. ह्यो एक वाटेकरी मला कुठनं माझ्या नशिबाला पडला. पंधरा वर्षात एवढंच भेटलंय मॉडेल बरं का मावश्या. पाया तरी पडक्या ना, देते की निम देते की. हा देते, पाया पड. विठाला विठाला.
हॅलो हॅलो या या.
खंडोबाला लावा जिव्हाळा.
गेला पावसाळा हिवाळा, गेला पावसाळा हिवाळा, हिवाळा, खंडेरायाला लावा जिव्हाळा, खंडेरायाला लावा जिव्हाळा, माझ्या खंडोबाला लावा जिव्हाळा.
गेला पावसाळा आला हिवाळा, गेला पावसाळा आला हिवाळा, खंडेरायाला लावा जिव्हाळा, या या खंडोबाला लावा जिव्हाळा, या या देवाला लावा जिव्हाळा.
गेला पावसाळा हिवाळा, गेला पावसाळा हिवाळा, हिवाळा, खंडेरायाला लावा जिव्हाळा, खंडोबा देवाला लावा जिव्हाळा, माझ्या खंडोबाला लावा जिव्हाळा.
खंडेरायाला खंडेरायाचं रूप किती छान, मूर्ती पाहून होई समाधान. खंडेरायाचं रूप किती छान, मूर्ती पाहून होई समाधान. आज भक्तांचा जमलाही मेळा, आज गावसारा झालाही गोळा. अशा देवाला लावा जिव्हाळा, या या खंडोबाला लावा जिव्हाळा, या या देवाला लावा जिव्हाळा.
गेला पावसाळा हिवाळा, गेला पावसाळा हिवाळा, हिवाळा,
खंडेरायाला लावा या या खंडोबाला लावा.
जिव्हाळा, लावा जिव्हाळा, माझ्या मल्हारीला लावा जिव्हाळा.
खंडोबाचं चांगभलं बोला, रोज सकाळी मंत्र हा बोला. देव धावील तुमच्या हाकेला, देव धावील तुमच्या हाकेला. खंडेरायाला लावा जिव्हाळा, या या खंडोबाला लावा जिव्हाळा, या या राजाला लावा जिव्हाळा.
गेला पावसाळा हिवाळा, गेला पावसाळा हिवाळा, हिवाळा, लावा जिव्हाळा,
खंडेरायाला लावा, या या खंडोबाला लावा.
लावा जिव्हाळा, माझ्या मल्हारीला लावा जिव्हाळा.
चला भक्त जन वाळूज गावात जाऊ, खंडेरायाचं दर्शन घेऊ. चला भक्त जन वाळूज गावी जाऊ, खंडेरायाचं दर्शन घेऊ. आहे तिथे बघा यात्रेचा सोहळा, खंडोबा देवाच्या यात्रेचा सोहळा. खंडेरायाला लावा जिव्हाळा, या या देवाला लावा जिव्हाळा, या या खंडोबाला लावा
गेला पावसाळा आला हिवाळा, गेला पावसाळा आला हिवाळा हिवाळा,
खंडेरायाला लावा दिवाळा, या खंडोबाला लावा दिवाळा.
खंडोबा देवाला लावा दिवाळा, माझ्या मल्हारीला लावा दिवाळा.
हा भक्तजन भारुडाला जाऊ, स्वेटर ब्लँकेट संगतीला घेऊ. हा भक्तजन भारुडाला जाऊ, स्वेटर ब्लँकेट संगतीला घेऊ. किती थंडीचा हिवाळा, किती थंडीचा हिवाळा, खंडेरायाला लावा दिवाळा, या खंडोबाला लावा दिवाळा, या देवाला लावा दिवाळा.
गेला पावसाळा आला हिवाळा, गेला पावसाळा आला हिवाळा हिवाळा, खंडेरायाला लावा दिवाळा, खंडोबा देवाला लावा दिवाळा, माझ्या देवाला लावा दिवाळा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.